तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी वीस दिंडोरी व एकवीस nashik लोकसभा मतदारसंघात वीस मे रोजी मतदान होणार असून यंत्रणांनी सतर्क व दक्ष राहून निवडणूक संदर्भातील सर्व कामकाज अचूक व वेळेत पूर्ण करावे, अशा सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आयोजित लोकसभा निवडणूक कामकाज आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे, उपजिल्हाधिकारी भीमराज दराडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उदय पालवे, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, जिल्हा नियोजन अधिकारी Kiran जोशी, जिल्हा जलसंधारण अधिकारी हरिभाऊ गीते यांच्यासह विविध कामांसाठी नियुक्त नोडल अधिकारी उपस्थित होते.
जबाबदारी न्याय हक्काची.